नमस्कार मंडळी, आपण कधी विचार केला आहे का, जर सायकल नसती तर लहानपणी शाळेला जाणं म्हणजे रोजची मॅरेथॉन झाली असती. तर सायकलचा शोध हा माणसाने लावला.
ये बढ़िया था गुरु.
पण एका माणसाने नाही, अनेक लोकांनी थोडं थोडं संशोधन करून आजची सायकल तयार केली. सुरुवात झाली 1817मध्ये. जर्मनीचे कार्ल ड्रायस यांनी लॉक मशीन नावाचं दोन चाकाचं साधन बनवलं. पॅन्डल तर नव्हतंच, पण लोक पायाने ढकलून चालवत होते. पण याआधी लोक हत्ती, घोडा, गाढव, बैल, रेडा यावरून फिरायचे. त्यापेक्षा तर हे बरंच होतं म्हणायचं. कशाला जनावरांचा हाल. मग 1860मध्ये फ्रान्समधील पियरे मिचॉ आणि त्यांचं पोरगं अर्नेस्ट मिचॉ यांनी पेंडल लावलं. नंतर हळूहळू गेअर, चीन, रबरचं टायर आलं. 1885मध्ये जॉन केम्प स्टार्ली या माणसानं सेफ्टी सायकल बनवली, जी आज आपण चालवतो. यानंतर सायकल म्हणजे लोकांची बेस्ट फ्रेंड झाली, कारण कुठं जाईल तिकडं संघ घेऊन जायचं. कारण ती स्वस्त तर होतीच, पण हेल्दीसुद्धा होती. सुरुवातीची सायकल एवढी आरामदायी नव्हती, पण पुढचं चाक मोठं, मागचं चाक छोटं होतं. लोक चालवताना असं वाटायचं जसं सर्कशीतलं कलाकार रस्त्यावर फिरायल्यात. आणि ब्रेक ब्रेक तर लक्झरी होता. थांबायचं म्हटलं तर पाय जमिनीवर घासायचं निम्मं चप्पल झिजूपर्यंत. आणि आज आपण सायकलमध्ये किती प्रगती झाली आहे हे तर बघतोयच. आज सायकल म्हणजे फक्त एक वाहन नसून ती पर्यावरण वाचवते, आरोग्य सुधारते आणि कधीकधी चला पिकनिकला जाऊया या बहाण्याने आपल्याला आठवणी देऊन जाते. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, पेंडल मारत राहा आणि आयुष्याच्या रस्त्यावर पुढे जात राहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सायकलिंग करणाऱ्या मित्रांना शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करून घंटा वाजवा. नाहीतर पुढच्या वेळी मी तुम्हाला सायकलवर बसून 10 किलोमीटर लांब घेऊन जाईल.